बातमी बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानासंदर्भात आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृती उद्यानाचं लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे लोकार्पण होणार आहे. नाशिकमध्ये 7.5 एकरमध्ये हे स्मृती उद्यान साकारलं गेलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून या उद्यानाचं काम सुरू होतं. या उद्यानामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यातील अनेक पैलू आलेल्या नागरिकांना पाहायला मिळणार आहेत आणि या उद्यानामध्ये कलादालन, लायब्ररी, एम्पी थिएटर तसेच बाळासाहेब यांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे प्रसंग चित्रांच्या माध्यमातून साकारले गेले आहेत, कलादालनमध्ये लावण्यात आलेले आहेत आणि या बहुचर्चित उद्यानाचं लोकार्पण होत आहे. अजय बोरस्ते यांच्या पुढाकाराने बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान साकारण्यात आलेलं आहे. या संदर्भात अजय बोरसे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
मुख्यमंत्री Nashik दौऱ्यावरती आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचं जे आहे ते लोकार्पण हे कार्यक्रम पार पडणार आहे. अत्यंत महत्त्वाचं हे जे उद्यान असणार आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यातील अनेक गोष्टी इथे लोकांना बघायला मिळालं, एकूणच मिळणार आहे. या सगळ्या संदर्भात माहिती घेऊयात. आपल्या सोबत शिवसेनेचे जे उपनेते आहेत. दादा, एक महत्त्वाचं उद्यान आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या आयुष्यातील अनेक जे प्रसंग आहेत ते इथे लोकांना बघायला मिळणार आहे. काय काय नेमकं गोष्टी इथे बघायला मिळतील?
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आमचं दैवत आहे आणि हे असं व्यक्तिमत्व आहे की घराघरात, महाराष्ट्राच्या मनामनात ते आहे. मग यांचा जीवन प्रवास काय होता, बाळासाहेब काय होते? बाळासाहेब हे लोकांनी राजकारणी म्हणून बघितलेत, पण बाळासाहेबांमधला कलावंत, बाळासाहेबांमधला मित्र, बाळासाहेबांमधला दिलदारपणा, बाळासाहेबांमधला साहस हे आपल्याला ह्या जीवनपटातून बघायला मिळत आहे. हे उद्यान असं आहे, या उद्यानामध्ये बाळासाहेबांचे विविध पैलू उलगडले जाणार आहेत, कारण बाळासाहेब हे साहसी होते आणि म्हणूनच या ठिकाणी मोठं ॲडव्हेंचर गार्डन आम्ही केलेलं आहे.
तर अशा पद्धतीचं हे स्मृती स्मारक आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यातले अनेक गोष्टी इथे आलेल्या लोकांना बघायला मिळणार आहे आणि त्याच जे आहे स्मृती उद्यानाचं आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण केलं जाणार आहे. किरण गोटू, जय महाराष्ट्र न्यूज, Nashik.